सर्व सुख न्यारो सर्व अलंकार आनंदे निर्भर डोलत असो. अशा हरिनामाच्या गजरात सुंदर असं वातावरण, पवित्र असं स्थान आणि या स्थानामध्ये परिसरातील गुणीजन गायक वादक मंडळी असतील, सर्व वारकरी मंडळी असतील, सर्वांच्या समुपस्थितीमध्ये चालत असलेला हा नामयज्ञ सोहळा. नामयज्ञ सोहळ्याचं औचित्य आणि त्याचबरोबर सर्व श्रोतृवर्ग, त्यामध्ये माता माऊली असतील, सर्व वडीलधारी मंडळी असतील, सर्वांचा अधिकार मोठा आहे. कारण या ठिकाणी बोलणारा बालक आहे की बालक बोबडा बोले का वाकुडावी चुका पाऊली, ते चोज करुणी माऊली इजे जेवी. तेव्हा प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. ज्ञानोबारायांच्या उक्तीप्रमाणे आपल्यासमोर माझ्या वाणीतून काही अक्षर बाहेर पडतील, त्या अक्षरांचा आपण त्या ठिकाणी सांभाळ करावा. कारण वक्ता आहे, वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते होणे. तुम्ही श्रोते नसाल तर वक्ता त्या ठिकाणी कोणापुढे बोलेल? या युक्तीने आपल्यासमोर चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंगाची भाषा काय आहे सर्वांच्या सहज लक्षात आले असेल. आता या अभंगाविषयी पाहिलं तर अनेक पाठभेद आहेत. काही देवडीकरांचा गाथा आहे, त्यामध्ये हा अभंग नाही, म्हणून आपल्याला मोबाईलमध्ये टाईप केला तर हा येऊ शकत नाही. आणि तो हा अभंग जर पाहिला तर आज जे गाथा मंदिर आहे त्या गाथा मंदिरामध्ये जो गाथा आपल्याला उपलब्ध होतो त्या अभंग गाथामध्ये, त्या गाथेमध्ये हा अभंग आपल्याला पाहायला मिळेल. या अभंगाची भाषा पाहिली तर जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्यापर्यंत आलेली जी ज्ञानाची गंगा आहे, चिदगंगा आहे, त्या चिदगंगेचं वर्णन या अभंगात करतात. अभंगावरती बोलण्यापूर्वी छोटासा परिहार. हिवरे पठार गावामध्ये 3 दिवसाचा हा 3.5 दिवसाचा नामयज्ञ सोहळा आणि नामयज्ञ सोहळा 3.5 दिवसाचा असताना आज दुसऱ्या दिवशी वार्ड क्रमांक 1 आणि वार्ड क्रमांक 1 ची ही सेवा असताना त्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत सुपूर्त करण्यात आली. आणि सुपूर्त करत असताना यामध्ये अनेक थोर मंडळी आहेत. मग या थोर मंडळीचा विचार करत असताना खऱ्या अर्थाने ज्यांनी हे रोपटा लावला आहे की ज्ञानोबाराय सांगतात, हे सारस्वताचे गोड तुम्हीच लावले जी झाड, तरी अवधानामृते वाढ संपूर्ण केली. हे सारस्वताचं गोड झाड खऱ्या अर्थाने ज्या महात्म्यांनी लावलं त्यामध्ये नामोल्लेख करावा आमचे परमश्रद्धेय गुरुवर्य मार्गदर्शक नमाजी बाबा ब्राह्मण असेल आणि त्यांच्या समकालीन असणारे जे अनेक महात्मे आहेत की त्यामध्ये मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. त्या पंथाने आपण गेलो, त्या मार्गाने गेलो तर आपल्याला कोणता गुंता पडणार नाही. कोणता मार्ग नेमका आपण चोखाळायचे की आपल्याला संतांनी मार्ग सांगितला. सोपे वर्म आम्हा सांगितले संत, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. किंवा त्याच्या पुढे जाऊन तुकोबा एका प्रमाणात सांगतात की मोडून या वाटा सूक्ष्म केला राजभार. ज्या दुस्तर मार्ग होता तो दुस्तर मार्ग मोडून टाकला. मग दुस्तर मार्ग कोणकोणते आहेत? योग मार्ग असेल, कर्म मार्ग असेल आणि ज्ञान मार्ग असेल, यांच्याही पलीकडे जो भक्ती मार्ग आहे तो आपल्याला सोपा सांगितला. मग हा सोपा सांगत असताना
भक्ती पंथ बहु
भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा. सुंदर प्रमाण महाराजांनी दिलं की भक्तिपंथ सोपा आहे, परंतु कोणाच्या तुलनेने? योग मार्गाच्या तुलनेने, ज्ञान मार्गाच्या तुलनेने आणि कर्म मार्गाच्या तुलनेने हे भक्तिपंथ सोपा आहे. मग या मार्गाने आपण चाललोय. महाराजांनी पहिलं प्रमाण दिलं की तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. आणि त्याचबरोबर महाराजांनी दुसरं प्रमाण दिलं की भक्तिपंथ बहु सोपा, परंतु किती सोपा आहे? तर आमचे तुकोबाराय सांगतात की लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस. हा ब्रह्मरस आवडीने सेवायचा. मग आवडीने सेवत असताना रात्री ताईंनी सांगितलं की आपण नाम कसं घ्या, आवडीने भावे हरिनाम घेसे. मग हा नाम घेण्याची प्रक्रिया ताईंनी रात्री सांगितली की आवडीने नाम घ्यायचं. कारण काही गोष्टी आहेत, परमार्थ करायचा झाला तर परमार्थ करत असताना सर्वप्रथम अंतःकरणात आवड पाहिजे. कारण एका वासुदेव प्रकरणात तुकोबाराय सांगतात की आपल्यावरती अंतःकरण कृपा झाली तरच आपण परमार्थात प्रवेश करू. विठ्ठल. तुकोबाराय सांगतात की मनुराजा एक असे नांदतो त्यासी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी, म्हणून देशा. तुकोबाराय सांगतात की अंतःकरण कृपा पहिली आपल्यावरती झाली पाहिजे. त्याच्यानंतर कृपा आहे शास्त्र कृपा, पाहिली पुराणे धांडोळली दर्शन. आणि तिसरी कृपा आहे की सद्गुरु कृपा. ती तुकोबारायांना झाली. ती कधी झाली असेल तर ज्यावेळेस ते गंगा स्नानाला निघाले आणि जात असताना वाटेला त्या ठिकाणी त्यांना ती अनुग्रह प्रक्रिया झाली की सत्य गुरु आहे कृपा मज केली. सत्य म्हणजे काय? सत्य अनेक म्हणतात सत्य गुरु आहे, त्या ठिकाणी वेगवेगळी भाषा वापरतात, परंतु सत्य आमच्यावरती कृपा झाली. कारण एखादा म्हणतो की स्वप्नामध्ये कृपा होऊ शकत नाही, परंतु माझ्या तुकोबाने सांगितले सत्य गुरु आहे कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविली वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो झाला. त्यांच्यावरती सद्गुरु कृपा झाली आणि त्याच्यानंतर कृपा जी झाली ती कृपा आहे ईश्वर कृपा. ज्यावेळेस भामचंद्र डोंगरावरती त्यांनी अनुष्ठान केलं आणि तिथं प्रत्यक्ष त्यांना विठोबाराय भेटले की 15 दिवसामध्ये साक्षात्कार झाला आणि तिथं विठोबा त्यांना भेटला. सांगण्याचं तात्पर्य काय की हा भक्ती मार्गाने ते गेले आणि हा भक्ती मार्ग सोपा आहे, परंतु हा भक्ती मार्ग आपल्यापर्यंत कुठून आला याचा आपण विवेचन पाहू. विठ्ठल. या संपूर्ण जगताचा विचार केला तर या जगतावरती अनेक तत्व अवताराला येतात. त्या अनेक तत्वांचा विचार केला तर एक तत्व असं आहे की त्यामध्ये अभेद आहे. आमचा वारकरी संप्रदाय म्हणतो की काही गोष्टीचा विचार केला तर सगुण आणि निर्गुण, अनेक संप्रदायांचा विचार केला तर ते सगुणामध्ये भेद पाहतात, निर्गुणामध्ये भेद पाहतात. सगुण निर्गुण, पण आमचे ज्ञानोबाराय म्हणतात की सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठला. म्हणजे सगुण आणि निर्गुण एकच आहे.
तिथं भेद नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतात की दुसरं प्रकरण आहे की देव आणि देवी यामध्ये फरक आहे का? तर आमचे संत सांगतात की ऐसी ही निरुपाधिके जगाची जव जनके ती त्या मुनी वंदिले मुळे के देवदेव. ज्ञानोबा अमृतानोबा सांगतात सुरुवातीला की देव आणि देवी आम्ही त्याच्यामध्ये अभेद पाहत नाही, ते एकच स्वरूप आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की जीव आणि ब्रह्म, आणि जीव ब्रह्म यामध्येही आमचे संत अभेद मानतात, तिथं भेद मानत नाही. जीव वेगळा आहे आणि ब्रह्म वेगळा आहे असं मानत नाही. ते म्हणतात की हे दोन्ही एकच तत्व आहे. गीतेचं वचन आहे की मम वंश जीवलोकी जीवभूत सनातना मना षष्ठानी इंद्रियाने प्रकृतीस्थानी कर्षती. आपण भगवंताचेच अंश आहोत, परंतु या मृत्यूलोकाचा वारा लागला आणि आपल्याला अहम अध्यास आणि मम अध्यास हा निर्माण झाला. मग हा झाल्यानंतर आपण म्हणतो की मीच कुणीतरी वेगळं तत्व आहे. परंतु आमचे संत सांगतात जीव परमात्मा दोन्ही बैसले ऐकायसनी जयाच्या हृदय भवनी विराजित. एकच तत्व आहे, जीव आणि ब्रह्म आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन एक तत्व आहे की त्याला देव आणि संत म्हणतात. मग व्यवहारात अनेक म्हणतात की संत वेगळे आणि देव वेगळे, परंतु तुकोबाराय म्हणतात, ते स्वतः भावाने सांगतात की देव आणि संत वेगळे नाही. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. याच्यामध्ये अभेद पाहतात. आणि त्याच्या पुढे जाऊन एक तत्व आहे की त्याला हरी आणि हर म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. म्हणजे हरी हरी तत्व ज्यावेळेस भूतलावरती अवतीर्ण झालं, ज्ञानोबा सांगतात की भक्ती सुखा लागी आपण पेची दोन्ही भागी वाटोनी अंगी सेवके वाणी. हरी आणि हर हे तत्व.